नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण खरीप हंगाम पूर्वतयारीमध्ये हुमणी अळी ही एक सर्वात घातक जी कीड आहे त्याच्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना केली पाहिजे ते आपण पाहूया. हुमणी अळी ही पिकाला पांढऱ्या मुळीवर हल्ला करून पांढरी मुळी कुरतडून ती झाडाला पूर्ण नाश करते. जसं की झाड पूर्ण वाळून जातं. मुळी कुरतडल्यामुळे मुख्य अन्न पुरवठा करणारी मुळी ती तोडून टाकते आणि तसेच सरळ खाली खाली लाईनमध्ये जाऊन पूर्ण ओळीच्या ओळी नष्ट करते. त्याच्यासाठी आपण पहिल्या पावसापूर्वी हुमणी अळीचं नियंत्रण कसं करता येईल याच्यासाठी आपण काही उपाययोजना पाहूया. आपण जर एक आपल्या शेतामध्ये लिंबाचं झाड, बोरीचं, बाभळीचं याच्या खाली जर एक चौकोनी खड्डा तयार करून त्याच्यामध्ये ताडपत्री टाकायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याच्यावर एक बल्ब लावायचा, जेणेकरून काय होतं, त्या बल्बाकडे रात्र झाली की हुमणी अळीचे मादी आणि नर हे भुंगे आकर्षित होतात आणि ते भुंगे त्या बल्ब लाईटकडे आकर्षित होऊन त्या पाण्यात पडतात आणि त्या पाण्यामध्ये आपण ते भुंगे पडल्यानंतर मरण पावण्यासाठी त्याच्यामध्ये आपण पेट्रोल टाकायचं. म्हणजे ते काय होतं, त्याच्यामध्ये भुंगे पडले की तिथंच त्यांचा जीवनक्रम, ती एक साखळी तुटली जाते, जेणेकरून आपल्याला ती नियंत्रणात आणणं सोयीस्कर होते. अशा प्रकारे आपण एक इथं सापळा बनवलेला आहे, तो पाहूया. अशा प्रकारे एक चौकोनी खड्डा घेतला आहे आपण, त्याच्यामध्ये एक प्लास्टिकचा कागद टाकला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकले. त्या पाण्यामध्ये आपण पेट्रोल टाकणार आहोत. आणि असा इथं एक लाईट बल्ब लावलेला आहे. ज्या ठिकाणी लाईटची सोय आहे आणि ज्या ठिकाणी लिंबाचं, बोरीचं, बाबळीचं झाड असेल अशा झाडांवरती रात्रीची बसतात व आपल्या अन्नाची भूक भागवतात आणि दिवसभर ते जमिनीत बसलेले असतात आणि रात्र झाली की लगेच ते बाहेर येऊन ते बाहेर बाहेर येतात. मग ते लाईटकडे आकर्षित होतात व हे असे जर आपण सापळे बनवले तर त्याच्यात ते येऊन पडतात आणि हे पडलेले भुंगे मरण पावतात. ते आपण पडलेले भुंगे गोळा करून नष्ट करावे, जेणेकरून त्यांचं अंडी घालण्याचं प्रमाण कमी होतं आणि भुंगे मेल्यामुळं त्यांचा जीवनक्रम थांबतो. एक भुंगा 50 ते 60 अंडी घालते. ते अंडी जमिनीच्या खाली घालतात आणि ती घातलेली अंडी 15 ते 16 दिवसानंतर जमिनीतून त्याच्या आळ्या, तपकिरी रंगाच्या आळ्या तयार होतात व त्या आपल्या मुख्य पिकांवर हल्ला करतात आणि त्यांच्या उपजीविकेसाठी ते सेंद्रिय घटकांचा वापर करून स्वतःची उपजीविका चालवतात. तर अशा प्रकारे आपण जर प्रत्येक शेतकऱ्याने असा जर सापळा केला व एकात्मिक कीड नियंत्रणासाठी हा जर ट्रॅपचा वापर केला तर व्यवस्थित प्रकारे आपण हुमणी अळी नियंत्रण करू शकतो. प्रत्येक शेतकऱ्याने असं लाईट ट्रॅप करावेत असं कृषी विभागामार्फत मी आपल्या सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करेल. धन्यवाद.